आज माझे मित्र, माझे सहकारी रमेश वांजळे यांच्या मुलासाठी म्हणून मी आज इथे प्रचाराला आलोय. मयुरेशला जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा, माझे बंधू जयदेव ठाकरे, त्यांचा मुलगा राहुल ठाकरे, मला पहिल्यांदा वाटलं हा राहुलच आला आहे, तसाच दिसतो तो माझा राहुल पुतण्या माझा. मला वाटलं की अरे राहुल आलाय, नंतर कळलं आमच्या रमेश वांजळेचा मुलगा आलाय. मग परत एकदा गोष्ट लक्षात आली, शेवटी पुतण्याच आलाय. मला तो दिवस अजूनही आठवतोय मला. म्हणजे आमचा रमेश शेवटचं जे कोणाशी बोलला असेल ते तो माझ्याशी बोलला. मी त्याला फोन लावला आणि मला त्यांनी सांगितलं, साहेब मी बस हॉस्पिटलला आलो आहे MRI काढायला, 10 मिनिटात माझा MRI झाला की लगेच मी तुम्हाला फोन करतो. मी म्हटलं झालं झालं लगेच फोन कर, जरा मला बोलायचं आहे, महत्त्वाचं आहे. आणि 15 मिनिटांनी 20 मिनिटांनी मला फोन आला की आमचा रमेश गेला. मी म्हटलं म्हणजे माझ्याशी आत्ता तर बोलला. म्हटलं नाही म्हणे त्या MRI काढताना म्हणे गेला. काय बोलायचं मला पुढे काय बोलायचं समजेच ना मला. बाकीचे अनेक जण मला सोडून गेले, पण आज रमेश असता, आज रमेश माझ्या बरोबर असता. अनेकदा मी त्याला सांगायचो ती वजनं काढ म्हटलं गळ्यातली, तर माझ्यासमोर कधी घालायचं नाही, बाहेर जाताना घालायचं. आणि आज मला मयुरेश मला पुन्हा मला रमेशची आठवण करून देतो. म्हणजे आमचा मयुरेश आकारानेही तसाच आहे आणि सोन्याने मढलेलाही तसाच आहे, पण गोड पोरगा आहे, प्रामाणिक मुलगा आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.